नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
डॉक्टरांनी आपल्या व्यवसायाबरोबरच माणुसकी जोपासून व्यवसाय करावा, संजय रायमुलकर साहेब. डॉक्टर डोईफोडे यांच्या Advance Pathology Lab and Multi Speciality Dental क्लिनिकचा भव्य उद्घाटन सोहळा माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते संपन्न. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरामध्ये अलीकडच्या काही काळात दवाखाने, हॉस्पिटल भरपूर वाढले आहेत. त्याचबरोबर रुग्णांची संख्यासुद्धा दिवसेंदिवस वाढत आहे. अनेक चांगले व तज्ज्ञ डॉक्टर मेहकर या ठिकाणी आहेत. अनेक वेळा छत्रपती संभाजीनगर, अकोला, पुणे, मुंबई, नागपूर या ठिकाणी रुग्णांना पाठवावं लागतं. मात्र अलीकडच्या काही काळामध्ये मेहकर येथे सुद्धा अत्याधुनिक मशिनरी, औषधे व चांगले डॉक्टर आहेत. त्यामुळे अनेक रुग्णांचा आजार मेहकर येथेच बरा होताना दिसत आहे. ही मेहकर वासियांसाठी चांगली गोष्ट आहे. मात्र दवाखान्याचा खर्च दिवसेंदिवस वाढतच आहे. अनेक गोरगरीब रुग्ण दवाखान्यात येत असतात. त्यामुळे अनेक डॉक्टरांनी आपला व्यवसाय करत असताना माणुसकी जोपासून रुग्णांच्या योग्यतेनुसारच खर्च घ्यावा. शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा सुद्धा जर रुग्णांना फायदा होत असेल तर तो फायदा सुद्धा डॉक्टरां मंडळींनी करून घ्यावा. आपला व्यवसाय नक्की करा, त्याबद्दल दुमत नाही, मात्र आवाजावी व जादा फी आकारू नका, असे माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी सांगितलं. डॉक्टर डोईफोडे यांच्या Advance Pathology Lab and Multi Speciality Dental क्लिनिकचा उद्घाटन सोहळा माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाला कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट सुरेशराव वानखेडे, हरिभक्त परायण सीताराम महाराज ढोकळ, माजी उपसभापती सतीश ताजने, तनशीनराम मानघाले, नानासाहेब काटे, वसंतराव मगर, अशोकराव गाभणे, पंढरीनाथ देवकर यांच्यासह इतरही मान्यवर उपस्थित होते. या मल्टी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर ज्ञानेश्वर डोईफोडे व डॉक्टर वृषाली डोईफोडे काठोळे यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत केलं.
आरोग्य सेवेच्या माध्यमातून, उपचाराच्या माध्यमातून होत असलेल्या अद्ययावत अशा पॅथॉलॉजी लॅब आणि मल्टी स्पेशालिटी डेंटल क्लिनिकच्या शुभारंभाच्या निमित्तानं या आजच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, मेहकर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट सुरेशरावजी वानखेडे साहेब, पंचायत समितीचे माजी उपसभापती सतीशजी ताजने, पंचायत समितीचे माजी सदस्यपती अशोकरावजी गामणे, आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय आमचे ज्येष्ठ सहकारी वसंतरावजी मगर साहेब, घनश्याम पाटील मानगाले, आमच्या मेहकर आणि या जिल्ह्यामध्ये ज्यांचं नाव लौकिक असलेल्या प्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय नानाभाऊ काटे, आज आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले गजानन धोंडगे, दत्ता पाटील, धोंडगे पांडवा, ज्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपण उपस्थित झालो असे आदरणीय डॉक्टर ज्ञानेश्वरजी डोईफोडे, वृषालीताई डोईफोडे आणि ज्या ज्यांच्या भीतीपोटी आम्ही या ठिकाणी एक आदरयुक्त भीतीपोटी उपस्थित राहिलो असे आमचे ज्येष्ठ बंधू केशवराव, डॉक्टर खुरद साहेब, प्रभाकर भाऊ खुरद, सर्व खुरद पती परिवार, आजच्या या ज्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपल्या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं असे श्रीमती सावित्राई डोईफोडे, माधवरावजी काटोळे, सौभाग्यवती मीराताई काटोळे आणि सर्व त्यांचा दोन्ही परिवार आणि आपण सर्वजण या दोन्ही परिवाराला आणि या उभयतांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेले गावातील सर्व आपले नातेवाईक मंडळी, त्यांचे सर्व स्नेही परिवार, उपस्थित बंधू भगिनी आणि उपस्थित आमचे तरुण सहकारी मित्रांनो, आज आपल्या मेहकर शहरामध्ये अद्ययावत अशा लॅबचा आणि डेंटल हॉस्पिटलच्या शुभारंभाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. तसं पाहिलं तर समाजकारण, राजकारण मध्ये काम करत असताना डॉक्टर म्हटलं, हॉस्पिटल म्हटलं की आमचा जवळून संबंध या सेवेसाठी येतो. बरेच आपल्या जवळचेच आमचेच कार्यकर्ते येतात, फोन करतात, आम्ही डॉक्टर्स मंडळीला फोन करतो. तसं पाहिलं तर हे रुग्णसेवा ही ईश्वर सेवा म्हणून डॉक्टर्स मंडळी आपल्या शहरातील आणि आजूबाजूच्या आपल्या ग्रामीण भागामध्ये अद्ययावत अशा चांगल्या सुविधा या सेवेच्या माध्यमातून देतात.
आणि तसं पाहिलं तर आपलं मेहकर हे मेडिकल हब झालं आहे. सर्व सोयीयुक्त असं हे आरोग्यसेवेच्या सुविधा आपल्या मेहकर शहरामध्ये बुलढाण्याबरोबरीच्या पण या बुलढाण्यापेक्षा हे अधिकच्या सोय से म्हणजे सेवा या ठिकाणी उपलब्ध झाल्या असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. वकील साहेबांनी सांगितलं की डॉक्टर्सचं म्हटलं काही वेळेस डॉक्टर्स मंडळीच्या सेवा देत असताना डॉ तिथं पोलीस बंदोबस्त बोलावं लागलं. मी तर म्हणेल पोलीस बंदोबस्त याच्यासाठी बोलावं लागतं, जे काही त्यांनी सेवेचा उडा विडा या ठिकाणी उचलला आहे, सेवा देत आहेत, कारण की त्यांच्या हाताला जे काही यश येतं त्याच्यातून बरेच पेशंट बरे होतात आणि त्या पेशंटच्या माध्यमातून त्यांच्या नातेवाईक मंडळीच्या माध्यमातून जे काही पब्लिसिटी त्यांना मिळते आणि जे पेशंट त्या ठिकाणी येतात आणि बरे होऊन त्या हॉस्पिटलमधून जातात, त्याच्यामुळं जे काय आपण बाहेरच्या लोकांना सांगतो किंवा बाहेरचा पेशंट असेल त्यांना सांगतो की आणि आम्ही आमच्याकडे आलेले पेशंट बऱ्याचदा आम्ही म्हणतो बुलढाणा गिलढाणा नेल्यापेक्षा आपल्या इकडचेच बऱ्याच डॉक्टर लोकांचं नावं सांगतो आणि त्या ठिकाणी आपले लोक उपचार घेतात आणि त्या उपचाराच्या माध्यमातून त्यांना जे काही रो- ज्या आजारासाठी गेले त्याच्यामधून बाहेर होऊन बाहेर येतात, बरे होऊन बाहेर येतात. असे अनेक उदाहरणं गेल्या पंधरा वीस वर्षापासून राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आम्हाला पाहायला मिळाले. तसं पाहिलं तर आता या आठ दहा वर्षामध्ये आपलं मेहकर शहर मेडिकल हब या ठिकाणी झालं आहे. अनेक अद्ययावत असे डॉक्टर्स, चांगल्या सुविधा, अद्ययावत असे सुविधा आपल्या मेहकर शहरामध्ये सुरू केल्या. बऱ्याच वेळेस असं व्हायचं की आपला समृद्धी नव्हता आणि या ठिकाणी आलेला पेशंट आपल्या आद-, अधिकच्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळं बरेच पेशंट आपण रेफर करायचो आणि पर्यायानं रेफर केल्यानंतर त्या ठिकाणी मध्येच कुठेतरी त्या पेशंटचा डेथ व्हायचा आणि त्यांचा मृत्यू त्या ठिकाणी व्हायचा. असे अनेक उदाहरणं मागच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. परंतु आताची परिस्थिती कुठलाही सिरियस पेशंट आपल्या मेहकरमध्ये आला तर निश्चित त्याच्यातून एखादा दोन टक्का जास्त सिरियस असेल तर ते पेशंट डेथ होऊ शकतो. परंतु या दहा वर्षामध्ये अनेक रुग्णाचे प्राण वाचवण्याचं काम आपल्या डॉक्टर्स मंडळी या ठिकाणी केलं आहे, याचं सर्व त्यांच्या सेवेला या ठिकाणी श्रेय या ठिकाणी जातं आहे. म्हणून अशाच पद्धतीचा आज डॉक्टर डोईफोडे साहेबांनी आणि त्यातल्या त्यात आमचे भाचे, भाचेच ना का भाची, भाची म्हणजे भाचीनं आणलं आहे जवायला आपल्या इकडं, आणि आमच्या भाचीनं आज आपल्या डॉक्टर साहेबाला मुद्दामून आपल्या मेहकर परिसरातील जनतेची आरोग्य सेवा करण्याच्या दृष्टीनं त्या घेऊन आल्या. जेवढा आभार मानावे तेवढे थोडे आहेत, कारण की अशी अद्ययावत लॅब माझ्या माहिती आपल्या मतदारसंघ म्हणजे या मत लोणार आणि मेहकर तालुक्यामध्ये पहिली अद्ययावत लॅब या ठिकाणी असेल. आणि सर्व आमच्या लोकांच्या जे काही आठ आठ दहा दहा दिवस आम्हाला सिद्धेश्वर पवार यांनी सांगितल्याप्रमाणे वाट पाहायचं, रिपोर्ट यायची वाट पाहायची, पर्यायानं त्या आठ दहा दिवसामध्ये काही पेशंट रिपोर्ट नाही आला तर म्हणजे उपचारादरम्यान पेशंटचा मृत्यू व्हायचा, असे प्रसंग घडले. म्हणून आता हे आमचे पेशंट पेशंटचे प्राणही वाचणार आहेत, त्यानंतर तुमच्या त्वरित रिपोर्टनं त्यांना तो उपचार चांगल्या पद्धतीने उपचार होणार आहे. म्हणून अशा या सेवेला मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. निश्चित जे जे तुम्हाला शुभेच्छा देत असताना मी असं म्हणणार नाही की वकील साहेब या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावायचं काम पुढे पाहिजे. मी एवढीच शुभेच्छा आमच्या सर्वांच्या वतीने देईल की संत गजानन महाराजांच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो. आपल्या ताई आणि डॉक्टर ज्ञानेश्वर ब डोईफोडे आणि वृषाली ताई यांच्या हॉस्पिटलमध्ये आलेले पेशंट, रडत आलेला पेशंट हसत त्यांच्या हॉस्पिटलमधून जावो आणि उपचार करत असताना ज्या उपचारासाठी ते आले भविष्यामध्ये त्यांच्या हयात आहे तोपर्यंत त्याला उपचार घ्यायची वेळ येणार नाही, अशा प्रकारचं यश या दोन्ही उभयताच्या हाताला संत गजानन महाराजांना द्यावं अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. उपस्थित सर्वांच्या वतीनं साहेबाला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आजच्या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं, सन्मान केला त्याबद्दल मी सर्व डोईफोडे परिवार, काठोळी परिवार आणि खुरत परिवार या तिन्ही परिवाराचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करताना थांबतो. धन्यवाद.
हा सत्काराचा त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत. गजूभाऊ समोर येतील आणि सत्काराचा ठोकर आणि श्री देवकरजी हे देखील आपलं स्थान ग्रहण करतील अशी या सर्वांना विनंती करतो. बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभाकर खुरत आणि संपूर्ण खुरत परिवार यांचं या ठिकाणी मी कौतुक करतो की त्यांच्या माध्यमातून आज जे हॉस्पिटल या ठिकाणी सुरू होतं आहे त्यामध्ये जी पॅथॉलॉजी आहे त्या पॅथॉलॉजीमध्ये बायोप्सी सारख्या ज्या तपासण्या तुम्हाला संभाजीनगर, पुणे, नागपूर, मुंबई यासारख्या ठिकाणीच कराव्या लागतात, ज्याचे रिपोर्ट्स यायला देखील नितीन विठ्ठलराव खुरत हे शंकरराव काठोळे सेवानिवृत्त इंजिनियर छत्रपती संभाजीनगर यांना पेढा मेहकर, शिवाजी डोईफोडे यांना विनंती करतो की त्यांनी.
म्हणजेच डॉक्टर डोईफोडे साहेबांच्या advance pathology lab and multispeciality dental clinic या हॉस्पिटलच्या ओपनिंगच्या निमित्तानं उपस्थित आहात. सर्वांचं या ठिकाणी मी मी सुद्धा या परिवारातील एक सदस्य असल्यामुळे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खरं तर आमचे मित्र आदरणीय सिद्धेश्वरजी पवार यांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये सांगितलं की बुवा ज्या तालुक्याच्या ठिकाणी ज्या गैरसोयी होत्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये, तर त्या आज डॉक्टर डोईफोडे साहेबांच्या हॉस्पिटलच्या निमित्तानं त्या इथे गरजू रुग्णांच्या पूर्ण होणार आहे. कारण मी स्वतः जेव्हा माझ्या मिसेसची बायोप्सी करण्यासाठी मला औरंगाबादला जावं लागलं तेव्हा जवळजवळ बारा ते तेरा दिवस थांबावं लागलं आणि नंतर त्याच्यावरची ओपनिंग घेऊन मग परत पुढे जावं लागलं. म्हणजे थोडक्यात दुर्धर आजार जेव्हा जडतो तेव्हा एवढा वेळ थांबायचं काम जेव्हा पडतं तेव्हा त्या रुग्णाला किंवा रुग्णाच्या जवळच्या नातेवाईकाला त्या गोष्टीचं महत्त्व कळतं. आणि म्हणून ही जी गैरसोय या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रात एक उणीव होती, त्रुटी होती, तर ती आज डॉक्टर डोईफोडे साहेब आणि सौभाग्यवती डॉक्टर डोईफोडे मॅडम यांच्या रूपाने या ठिकाणी पूर्ण झाली. याचा आनंद, मनस्वी आनंद आपल्या सर्वांना आहे. निश्चितच डॉक्टर डोईफोडे साहेब ज्या परिस्थितीतून पुढे आले, लहानपणी वडील वारले आणि ती जाणीव ठेवून एवढं उच्च विद्याविभूषित त्यांनी त्या ठिकाणी पुढे आले, शिक्षण घेतलं.
उपक्रमाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं ते या डॉक्टर दाम्पत्याचे आईवडील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झालेले आपल्या मेहकर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर रायमुलकर साहेब, उपस्थित काटे साहेब, पंढरीनाथ देवकर, घनश्यामजी मानगाले, आमचे मित्र वसंतराव मगर, ठोकळ महाराज, उपस्थित आमचे मित्र अशोकराव ताजने सर आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, मेहकरमध्ये दवाखाना इतक्या आता प्रचंड प्रमाणात वाढला. पहिले परिस्थिती अशी होती की आपल्याला छोट्या छोट्या याच्यासाठी अकोला किंवा संभाजीनगरला जावं लागत होतं, परंतु आता अलग अलग क्षेत्रातले अलग अलग ज्याला आपण हे म्हणतो, काय म्हणता येईल डॉक्टर साहेब तुमचे ते अलग अलग सर्जरी असेल किंवा हे जे असेल तर त्याच्यामध्ये स्पेशालिटी तर तीसुद्धा प्रचंड प्रमाणात या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. आणि त्यामुळे निश्चितच या मेहकरच नाही तर लोणार तालुका असेल, चिखली तालुका असेल, बाजूचा रिसोड तालुका असेल, इथल्यासुद्धा रुग्णांना फार मोठा आधार या दवाखान्याच्या रूपानं आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी मिळत आहे. म्हणून काहीतरी बोलायचं म्हणून बोलावं लागते, नाही तर वास्तविक आम्ही वकिली क्षेत्रातले माणसं, डॉक्टरी क्षेत्रातलं काही कळत नाही, पण तरी आमच्या आकलीनं आम्ही बोलायचा प्रयत्न करतो. मग त्याच्यात एखादा चुटकुला सांगावंच वाटते. मिर्झा अहमद बेग म्हणून आहेत नेरपरसोपंच, मी सकाळी सकाळी त्यांचं ते ऐकत असतो. ते म्हणे एक पेशंट गेला म्हणे डॉक्टरकडे आणि त्यानं सांगितलं की माझी अशी अशी दाढ काढायला लागते. मग ते डॉक्टरनं बसवलं त्याला तुमच्या त्या खुर्चीवर आणि चालू दात काढणं. मग जी दाढ काढायची सांगितली दाढ ती राहिली बाजूला आणि दुसऱ्याची एक दात काढला, दुसरा काढला, तिसरा काढला. तू म्हणा थांबा ना डॉक्टर साहेब राजा काय लावलं म्हणे तुम्ही, माझी जी दाढ काढायची राहिली ती राहिली बाजूला आणि दुसरी दात. अरे म्हणे रस्ता तर मोकळा करावा लागेल ती काढायसाठी. आपल्या इथं काही काही किस्से असे घडेल की काढायचा होता एक, काढला दुसराच. मग तीच पेशंट आमच्याकडे लिगल नोटीस डॉक्टरला, की डॉक्टरला मी ह्यो दात काढायला सांगितला होता, तो न काढता त्याने दुसराच काढला. आणि तक्रार करतोय कुठले शेंड्याचे, दुसरे कोण, दुसरे दुसऱ्याची हिंमतच नाही डॉक्टरबद्दल तक्रारी करायची. तर सांगायचं तात्पर्य असं की अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी रिस्पॉन्सही मिळतो आणि जितके दवाखाने वाढून राहिले त्याच प्रमाणात लोकसंख्या वाढून राहिली, त्याच्यामुळं पेशंटचंही प्रमाण खूप वाढायला लागलं. त्याच्यामुळं कोणत्याही दवाखान्यात जा तुम्ही तिथे प्रचंड गर्दी तुम्हाला पाहायला भेटते. खुरद साहेबाच्या तर यांनी सांगितलं की पोलीस बोलवायचं काम पडलं असे गर्दी रोखायसाठी. तर ठीक आहे, या निमित्तानं फक्त मी एवढंच म्हणेल की या नवदाम्पत्यांनी हे जे सुरू केलेलं आहे याच्यामध्ये त्यांच्या हातून समाजाची चांगली सेवा घडो, गोरगरिबांना त्यांच्या हातून चांगली सेवा घडो. आणि त्या निमित्तानं मी त्यांना एवढी विनंती करेल की डॉक्टर म्हटलं की सर्वसाधारण पेशंटचे हातपाय लटलट कापतात, कारण फीच इतकी प्रचंड प्रमाणात असते की त्याच्या खिशाला झेपावत नाही. तर मी या निमित्ताने एवढीच विनंती करेल यायला की तुम्हाला जे ही डिग्री मिळवायसाठी जो खर्च झाला तो वसूल करायचा विचार डोक्यात न ठेवता समाजसेवेचा विचार ध्यानात ठेवा आणि अशा पद्धतीनं आपण हे समाजसेवा म्हणून हे काम करावं, अशा प्रकारची मी या नवदाम्पत्याला, या डॉक्टर दाम्पत्याला विन विनंती करतो, विनंती वजा सूचना करतो. आणि या ठिकाणी आम्हाला बोलावलं, अध्यक्ष म्हणून स्थान करायला लावलं, दोन शब्द मान सन्मान दिला, त्याबद्दल आयोजकाचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.